प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण अशी माहिती ग्रामस्थाला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्याने काही दिवसापूर्वी दिली गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे हे एक एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदार संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही पण हे एक्क्याऐंशी लोक कोण कारण की थोडं संशोधन केलं तर यातले जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत म्हणजे बांगलादेशचे लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नाव रधी चढ करून घेऊन पैसे खातात या एक योजनेत सापडलं दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केला आहे तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार हे एक्क्याऐंशी लोक कोणी अकाउंट उघडले बँक अकाउंट कुठले त्यात काय काय व्यवहार झाले आहेत त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत <laughs> घेऊ आता मुद्दा असा आहे की या लोकांनी आदरण आपलं गाव मतलब पत्ता दिला ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणा पुढे कारण की यांना आता पैसे जात नव्हते पैसे सुरुवातीचे गेले पण नाव यादीत आहे अजून पर्यंत आता किसान कार्ड बनवतोय त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात एकशे एक्क्याऐंशी चे लोकांची नाव भादरण गावात ते राहतात म्हणून ते सगळं बाहेर आलं सर तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र व्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्र गुन्हा तर दाखल होणार कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झाले तहसीलदार मान्यता केला आता तहसीलदार कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे यावर कारवाई व्हायला ही जे नाव आहे हे एक ते एक्क्याऐंशी ते एक्क्याऐंशी नाव अब्दुल इस्माइल जमील जमीर, जमीर हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशची लावत दिसत आहेत आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट सर ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत यांनी टोलवाटोल करण्याचा प्रयत्न केला म्हणजे कृषी विभागाने महसूल विभागाकडे हल्ला दाखवला महसूल विभागाने केंद्रीय यंत्रणांकडे हल्ला दाखवला तर या संदर्भात अधिकाऱ्यांना आपण काय सूचना दिल्या म्हणून तर मला यावं लागलं आणि येण्याचा उद्देश हा आहे हे आता ग्रामस्थांच्या दादूपणामुळे बाहेर आलं हे दुसरीकडे असेल तर माहीतही आहे माहीतही आहे पण असू ज्याचं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचार दरम्यान दोन लाख लोकांनी बोगद अर्ज केले म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ काय बाहेर येते पाहू मग काय आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं ते तक्रार मादी घेतात सरकारतर्फे म्हणजे तहसीलदार तो वेगळा मुद्दा आहे चौकशीत माझ्याकडचे जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहे आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ त्यात कोणी अधिकारी होता की नाही हे काही उघडण्यात आले फ उघडण्यात आले एकाच वेळी उघडले गेले की काय हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार आम्ही देऊ साहेब देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध देव राहत होते देवळाला तर त्याच्यात काय कारवाई केली त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला आज बांगलादेशची विषयावर आणि ते दे प्रमाणपत्र घोटाळा झालं आहे त्यासाठी चार वाजता मी नातिक आईजींना भेटणार आहे त्यावेळी यात